आमचं सरकार चौथ्यांदा येण्याची गॅरंटी नाही, पण आठवले पुन्हा मंत्री होण्याची गॅरंटी, NITIN GADKARI. आम्हाला चौथ्यांदा सरकार येण्याची गॅरंटी नाही, मात्र रामदास आठवले यांना सरकार येऊन ते पुन्हा मंत्री होण्याची गॅरंटी आहे. सरकार कोणाचंही आलं तरी रामदास आठवले यांचं मंत्रिपद पक्का आहे, असं मत केंद्रीय मंत्री NITIN GADKARI यांनी व्यक्त केले. ते नागपुरात एका पुरस्कार वितरण कार्यक्रमात बोलत होते. मारवाडी फाउंडेशनतर्फे देण्यात येणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार आज नागपुरात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना केंद्रीय मंत्री NITIN GADKARI यांच्या हस्ते देण्यात आला. आणि यावेळी बोलताना रामदास आठवले यांनी त्यांच्या भाषणात आत्तापर्यंत 3 वेळा केंद्रात मंत्रिपद मिळालं आणि चौथ्यांदा सरकार आल्यानंतर मंत्री होणारच असं मत व्यक्त केलं. रामदास आठवले यांनी मंत्रिपदाबाबत भाष्य केल्यानंतर NITIN GADKARI म्हणाले, आम्हाला चौथ्यांदा सरकार येण्याची गॅरंटी नाही, मात्र रामदास आठवले यांना सरकार येऊन ते पुन्हा मंत्री होण्याची गॅरंटी आहे. सरकार कोणाचंही आलं तरी रामदास आठवले यांचं मंत्रिपद पक्कं आहे. रामदास आठवले राजकारणातील हवामान शास्त्रज्ञ आहेत. त्यांना हवा कुठल्या दिशेने चालते आहे याचा अंदाज येतो. लालू प्रसाद यादव हेही रामविलास पासवान यांच्याबद्दल असंच म्हणायचे, अशी आठवणही गडकरी यांनी बोलून दाखवली. पुढे बोलताना NITIN GADKARI म्हणाले, मी रामदास आठवलेंना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आयुष्य, निरोगी जीवन प्राप्त व्हावं आपणा सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो. मला विश्वास आहे त्यांचं आयुष्य त्यांनी दलित, पीडित आणि शोषित माणसांसाठी दिलेलं आहे आणि या माध्यमातून ते सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन करण्यात यशस्वी होतील.
आपल्या सगळ्यांना माहिती असेल की सुरुवातीच्या काळामध्ये दलित पॅन्थरच्या रूपाने एक तरुण नेता म्हणून त्यांनी विशेष रूपाने मोठ्या प्रमाणावर जनजागृतीचं आणि सामाजिक संघर्षाचं काम केलं. त्या काळानंतर मग ते रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रामध्ये या पक्षाला शक्तिशाली बनवण्याकरता यशस्वी नेतृत्व पण दिलं. रामदास आठवल्यांचं आत्ताच त्यांनी सांगितलं की तिसऱ्या वेळी पुन्हा चौथ्या वेळी पण आम्हीच येणार आहोत. आमची गॅरंटी नाही आहे, पण त्यांची गॅरंटी पक्की आहे. म्हणजे मी गमतीने म्हणतो आहे की राज्य कोणाचे आलं तरी रामदासजी पक्के आहेत. कारण त्यांनीच हे एकदा प्रकट भाषणात सांगितलं आणि त्यांनाही जसं ते मौसमी शास्त्रज्ञ आहेत, तेव्हा लालू प्रसाद यादवनी एकदा असं म्हटलं होतं रामविलास पासवानना की ये बहुत बड़ा राजनीतिक मौसम शास्त्रज्ञ है और क्या होने वाला इनको पता होता है, उसके अनुसार उनकी नीति अपनाते हैं.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.